कुळदाची pithi आणि गरम गरम वाफाळलेला भात आणि तळलेलं बांगडो. नमस्कार, मी आता आले आहे किचनमध्ये आणि किचनमध्ये सगळी तयारी करून ठेवली आहे. मी काय काय घेतले ते तुम्हाला सगळं दाखवते. ही रेसिपी मालवणी लोकांमध्ये सर्रास केली जाते, त्यांचं अधूनमधून हे खाणं असतं. आपण कोकणी लोकांमध्ये असं नाही करत. तर हे बघा, आज सायलीच्या पप्पाने बांगडे आणलेत, मोठे मोठे बांगडे आहेत. त्याला मीठ आणि कोकम लावून ठेवले मी, कोकमाचं पाणी. तर हे 4 बांगडे आहेत, ते फ्राय करायचे आहेत, तळायचे आहेत. आणि हे आहे कोळंबी. कोळंबी मी आता करणार नाही, ते असं ठेवून देणार आहे मी, पण आता साफ करून ठेवली, तुम्हाला दाखवते अशीच. आणि त्याच्याबरोबर करायचं हे एक कुळदाची pithi आहे, कुळदाचं पीठ आहे आणि हे सगळं साहित्य फोडणीसाठी मी काढून ठेवलं आहे. हे आता कुळदाचं पीठ घेतलं आहे मी आणि हे सगळं फोडणीचं साहित्य आहे. कांदा कापले, बारीक चिरून घेतलं आहे आणि मिरचीचे तुकडे आहेत आणि कढीपत्त्याची पानं आहेत आणि हे लसूण आहे. 5-6 पाकळ्या आहेत लसणीच्या, ठेचून घेतलं आहे मी. आणि आता मी फोडणी द्यायला घेते. आधी यामध्ये मी पाणी घालून घेते. पाणी घालून पूर्ण मिश्रण तयार करून ठेवते. हे पाणी घालून मी आता पातळ मिश्रण करून घेते, म्हणजे फोडणी द्यायला मला बरं पडेल. मी सगळं तयार करून घेते आणि फोडणी द्यायला सुरुवात करते. तर इथे गॅसवर मी पातेले ठेवले आणि पातेले चांगलं गरम झाले. आता त्यामध्ये घालते तेल. तेल घातले, तेल चांगलं आता तापले, त्यामध्ये मी ही थोडी लसूण घालते, कढीपत्ता आणि मिरची आणि हा थोडा कांदा घालते. फोडणी चांगली आता परतून घेते मी. कांदा जास्त लाल करायचा नाही. कांद्याला आता चांगला बऱ्यापैकी कलर आलाय, जास्त लाल नाही केले मी. आता यामध्ये मी कुळदाचं पीठ घालते. हे आता मिश्रण मी तयार केले ते घालते. लगेच ढवळायचं आहे, नाही तर त्याचे गुठळ्या व्हायला लागतील. आणखीन पाणी लागेल, खूप घट्ट होणार आहे ते असं ठेवलं तर. तर त्यामध्ये मी आता आणखीन पाणी घालते. मी हळद वगैरे काही घातली नाही, ओरिजिनल असंच ठेवले कलर. म्हणजे उकळी आल्यानंतर थंड झाले की ते आणखीन ते घट्ट होत जातं. मी आता त्यामध्ये आणखीन थोडं पाणी घालणार आहे.
आता हळूहळू उकळी यायला लागली आहे. बघा, त्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही, असं सारखं ढवळत राहावं लागतं, नाही तर खाली असं घट्ट गुठळ्या होत जातात. आता याला उकळी येते, मी त्यामध्ये आता मीठ घालते. उकळी येते, मी गॅस कमी केला आता. छान उकळून द्यायचं आहे. आता याला पिठीला चांगली उकळी आली आहे मस्तपैकी. त्यामध्ये आता मी कोथिंबीर घालते. pithi आपली तयार झाली आहे. आता त्यामध्ये मी शेवटी एक कोकम घालते. जास्त मला आंबट आवडत नाही pithi, त्यामुळे मी जरा शेवटीच घातले. नंतर मी ते काढून टाकणार आहे, थोडा आंबटपणा उतरला की. कोकम न घालता सुद्धा pithi छान लागते, पण म्हटलं आज non veg खायची आहे pithi. मी pithi अशी अधूनमधून करते, पण त्यावर मी भाजी वगैरे असते माझी, मी करते कुठलीही पालेभाजी असो किंवा कडधान्याची भाजी, पण सहसा पालेभाजी करते पिठीबरोबर खायला. पण आज मी पहिल्यांदा non veg करणार आहे त्याबरोबर, त्यासाठी जरा कोकम घातलं आहे. आता आपली pithi तयार आहे. मी आता गॅस बंद केलं आहे, त्यामुळे आता मी झाकून ठेवते. आता मी बांगडे तळायला घेते. तर मी मगाशी तुम्हाला सांगितलं की कोळंबी आता मी करणार नाही, फ्रीजमध्ये ठेवणार आहे. पण आता सायलीच्या पप्पांना कोळंबीसुद्धा करायची आहे, पण मी म्हटलं आता उशीर झाला, आता जेवायचं आहे, तर नंतर संध्याकाळी करूया, पण त्यांना आता आताच खायची आहे. तर ते म्हणाले मीच बनवतो. आज पहिल्यांदा ते कोळंबी बनवणार आहे, त्यांच्या पद्धतीमध्ये कसे बनवतात ते बघूया. तर हे बघा, ही सगळी तयारी करून ठेवलेली आहे. कांदा, टोमॅटो आणि पॅनसुद्धा तापतंय. आता रेसिपीला सुरुवात होईल. आचार्य आता येत आहेत. या हो, आचार्य आले आहेत स्वयंपाक करायला.
तेल बस झालं ना?
तुम्ही बनवताय ना? बस झालं, भरपूर तेल टाकलंय,
नाही नाही, पाहिजे तेवढं आहे.
खूप तेल आहे.
पहिले काय लसूण का कढीपत्ता आधी?
तुम्ही करताय ना, तुम्हाला माहिती आहे काय टाकायचं ते टाका. मिरची पण घालायची आहे ना, तुकडे करून घालताय, अख्ख्याच घालायचे होतं ना. गॅस जास्त मोठा नका ठेवू, कमी करा. जरा चेहरा हसमुख ठेवा रेसिपी बनवताना.
नाही नाही, चेहरा हसून काय नाही.
नाही नाही, हसायचं नाही. का बरं हसलात की जर रेसिपी पण छान होईल ना.
माझं काम बघत असं फटाफट एकदम.
पटापट बघूया, पटापट कसं होतंय ते काम.
कढईच पाहिजे होती. नाही, ह्याच्यात
गॅस मोठा करा जरा. मीठ घाला त्यामध्ये, म्हणजे कांदा पटकन होईल परतून.
मीठ कुठे आहे?
मीठ कुठे माहिती नाही तुम्हाला? मोजून मापून.
येताना घाला भरपूर, आताच नका घालू, कमी झालं तर नंतर टाकता येईल.
कांदा मऊ होतो का मीठ घातल्यावर?
म्हणजे लवकर मऊ होतो कांदा, व्यवस्थित तळला जातो एकसारखा लवकर, कमी वेळात. पॅनमध्ये ढवळायला व्यवस्थित जमत नाही ना, मला पण नाही जमत. मला ते नॉनस्टिकची भांडी आवडतच नाही मुळात, मग मी जास्त वापरत नाही पॅन.
कशाला आणलं तुम्ही?
मी आणले कुठे ते गिफ्टमध्ये मिळालेलं आहे ते कढई, पॅन ना आपलं तडका तडका पॅन आहे ते, तवा माझगाव डॉकमधून मिळाला आहे तुमच्या कंपनीतून, सगळा सेट मिळाला होता तो, त्यातलंच आहे ते.
कोणाकडनं? कुठून?
मी जास्त वापरत नाही ते, कधीतरी वापरते. आता टॅमॅटो घालताय ना, आधी टॅमॅटो परतून घे, नाही त्याचा कच्चेपणा तर जाऊन दे. पहिल्यांदाच मी आता माझ्या नवऱ्याच्या हातची कोळंबी खाणार आहे, रेसिपी खाणार आहे.
पहिल्यांदा का हिच्या आधी हिला बऱ्याच वेळा खायला घातलं मी, तरी पण ती नाही बोलत होती.
काय खोटं बोलू नका, खोटं बोलू नका, एकदम खोटं बोलताय.
हां, सायलीच्या डिलिव्हरीला बनवला.
कधी बनव, काय बनवलं होतं सांगा मला. सायलीच्या डिलिव्हरी नाही, सायली झाली तेव्हा.
सायलीच्या, हां, त्यावेळेला मच्छीचा रस्सा बनवलेला.
ते कधी मी हॉस्पिटलला होते तेव्हा.
एकदा कोलंबी भात बनवलेला, तो मी आणि फक्त चांगूनच खाल्ला.
चांगू म्हणजे यांचीच धाकटे भाऊ आहेत ना, त्यांना टोपण नाव चांगू आहे. बरं झालं टॅमॅटो परतवलं. यांच्या धाकट्या भावाचं नाव सांगा हो जरा, धाकट्या भावाचं नाव काय पुन्हा सांगा, मी नाही आता.
धाकट्या भावाचं नाव संतोष रामचंद्र पारधी. त्याला आम्ही कन्न मोर्चा नाक्यावर MCC मित्रमंडळामध्ये चांगो या नावाने संबोधतो. प्रेमाने त्याला आम्ही चांगो बोलतो त्याला.
टॅमॅटो झालं आहे ना.
टोमॅटो टाकले, बटाटे टाकले, पहिला कांदा टाकला. हा काय किती टाकू बघ,
गरम मसाला मला काय माहिती आहे, तुम्ही बनवताय ना रेसिपी.
मला थोडी याचा अंदाज आहे किती येते.
जास्त घालू नका, जाळ सुटेल घशाला,
गरम मसाला.
घशाला जाळ सुटतो गरम मसाला.
तिखट किती आहे
तिखट जास्त नाही आहे तो, तिखट जास्त नाही आहे, नॉर्मल आहे, मीडियम आहे.
ना? तिखट आहे.
किती घातलं? एक चमचा?
अजून थोडा
हां घाला तेवढं.
बस झाला.
बस.
तेल टाकू का अजून?
कोळंबी कधी घालणार यामध्ये?
तेल टाकू का अजून?
हवं तर घाला, त्यातलं घाला, त्यातलं ते नका घालू. पण मी काय म्हणते, कोळंबी कधी घालणार? बटाटे शिजून झाल्यानंतर? मग कोळंबी शिजेपर्यंत बटाटा एकदा होईल,
पोळी मग घालूया ना मग आता.
मग घाला ना.
ठीक आहे. कोळंबीला काही लावलं नाही मीठ मसाला, कारण ते आता करायचीच नव्हती, ते फ्रीजमध्ये ठेवायची होती.
अरे कोळंबीला लावायला पाहिजे कोळंबीला.
आणि आता अचानक ठरलं की हे करायचं आहे, त्याला काहीच मीठ मसाला लावलं नाही.
त्यात रेसिपीला जरा लेट झाला, मी आधार कार्डच्या कामासाठी गेलो. हां,
असं अचानक ठरवलं की असंच होतं ना. आता हे परतवून घ्या आणि झाकून ठेवा ते. आता झाकण ठेवा त्यावर, पाणी घालायचं नाही, फक्त वाफेवर शिजवायचं आहे. हा, मग झाकण ठेवा आणि गॅस कमी करा.
पाणी पाणी घालूया थोडं.
ते तुम्ही बनवता, तुम्हाला माहिती, तुम्हाला तर एकदम तसं पाहिजे तर. आता ही इथे कोळंबीची भाजी होते, ही बघा शिजते. आणि इथे मी pithi ठेवली आहे. मगाशी एक मिस्टेक केली मी, एक विसरले काम, गरम मसाला पावडर घालायची विसरले होते पिठीमध्ये, तर ते आता मी घालून घेते आणि एक उकळी काढते त्याला. विसरलेच होते मी, ते लक्षातच नाही आलं माझ्या. आता यामध्ये भाजीमध्ये गरम मसाला घातला तेव्हा मला आठवलं की पिठीमध्ये घालायची विसरले.
बरं बरं, बाकी ठीक आहे.
आता एक उकळी काढते,
मयूरला सकाळी फोन केला मी.
म्हणजे आपली pithi तयार. आणि मी बांगडे तळायची मागे ठेवले, कारण भाजी अचानक करायचं ठरलं म्हणून मी ते तळले नाही. आता ते आता भाजी झाली कोळंबीची की मी ते तळायला घेते. आता पिठीला एक उकळी काढून घेते. ते भाजी होते एका बाजूला.
एवढाच कशी लगेच शिजणार
मग बघा ना, तुम्हीच तर बोला झाली असेल म्हणून.
कोलबी? हे बघ कोलबी ना आपण सगळी ना टाकायला पाहिजे.
ते ह्याच्याने हे बघा, ते शिजले का बघा, पळीने जरा हे करून बटाटा आणि कोळंबी शिजले का, पळीने चेपून असं बघा ना, बघा ना फोडून.
नाही अजून.
आणि कोळंबी तर नाही, बटाटा नाही शिजला म्हणजे कोळंबी तर नाही शिजली असणार. चाकून बघा मीठ तिखट कसं काय, ते काय घालायला हवं का त्यामध्ये, थोडंसं हातावर असं हवं का काय? नाही अजून अंदाज समजत नाही, समजत <laughs> असं कसं समजत नाही?
मला नाही समजत.
बघू दे, मी बघते. झणझणीत झाले, झणझणीत झाले.
आणि मीठ
मिरची पण घातली होती ना फोडणीत, ते लाल तिखट, आपले लाल मिरची, मीठ पण बरोबर आहे, तिखट झाले. झाकण ठेवा, होऊन द्या थोडा वेळ. आता झाकण ठेवा आणि गॅस बंद करा. ते मीठ लागेल.
आणि ते खोबरा
आहे खोबरं राहिले, एक मिनिट जरा.
मच्छीचा हात घातला यात.
नाही ते आता घाला तुम्ही तुमच्या अंदाजाने खोबरं.
ओलं खोबरं फ्रीजरमध्ये ठेवलं होतं किसून, त्यामुळे जरा असं ड्राय दिसतंय ते. ठेवून द्या आता, झाकण ठेवून द्या. कोथिंबीर नंतर शेवटी घाला.
कोथिंबीर टाकूया ना आता.
आता घालता?
मग
झाकण ठेवा. हां, झाकण ठेवा आता. नंतर परत आता नका ठेवू, जरा थोड्या वेळात राहून दे ना असं.
ठेवून देऊ ना गॅस.
गॅस कमीच ठेवा एकदम, आहे तसंच असून दे.
हा बघ बसलाय ना बरोबर.
हां हां हां, चला आता आपण बघूया. भाजी तयार झाली आहे. आता मी जरा परतवते, कोथिंबीर जरा एकजीव करते त्यामध्ये. आता बंद करते. आता pithi झाली आहे, कोळंबीची भाजीसुद्धा झाली आहे. आता मी बांगडे तळायला घेते. फक्त दोनच तळणार आहे अख्खे बांगडे, बाकी सगळे फ्रीजरमध्ये ठेवते तुकडे. आता मी हा मसाला घेतला आहे, यात लाल तिखट घातलं आहे आणि रवा आहे, बारीक रवा, तांदळाचं पीठ, हळद आणि थोडंसं मीठ घेतलं आहे. तर आता मी सगळं लावून घेते. आता मी बसले जेवायला. जेवायला या सगळ्यांनी. इथे बघा सायलीचे पप्पासुद्धा जेवायला बसले.
या जेवायला या.
आणि मी आता भाजी टेस्ट करून बघते कशी झाली आहे. पहिल्यांदा नवऱ्यानं काहीतरी रेसिपी बनवली माझ्यासाठी. मस्त झाली आहे, छान झाली हो. छान झाली आहे. थोडं तिखट झाली आहे भाजी, पण व्यवस्थित झाली आहे सगळं. तिखट मीठ, तिखट मीठ तर मी सांगितलं होतं त्यांना घालायला, पण थोडं तिखट वाटते, पण छान आहे. नॉनव्हेजचं जेवण तर जरा तिखटच हवं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तो पण bye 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 bye. चला जेवूया, बाय.